नांदेड जिल्ह्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय वसंतरावजी चव्हाणसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये देगलूर तालुक्याचे व देगलूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या घटक पक्षाच्या सर्व महाविकासचे सर्व कार्यकर्ते व सर्व प्रमुख पदाधिकारी व देगलूर व तालुक्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी स्थळ राजशेखर मंगल कार्यालय, वेळ 4 वाजता, दिनांक 23 मार्च 2024 रोजी सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी विनंती करत आहे. त्यासाठी प्रमुख कार्यकर्ते सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी पंचायत समिती सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य सर्वांना पक्षाच्या विनंती करतो की उद्या महाविकास आघाडीची लोकसभा निवडणुकीसंदर्भात तातडीची बैठक बोलवण्यात आली आहे. उद्याच्या बैठकीला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि महाविकास आघाडीतील आपला सहभाग स्पष्टपणे आपण दाखवून द्यायचा आहे. या निवडणुकीमध्ये माजी आमदार वसंतराव चव्हाण साहेबाला महाविकास आघाडीच्या वतीनं तिकीट देण्यात आले आहे. महाविकास आघाडीचे एक घटक पक्ष म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे की आपल्या पक्षाचा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी उद्याच्या बैठकीत सहभाग घेऊन निवडणुकीसंदर्भात चर्चा करून दिशा ठरवायची आहे. तरी परत एकदा आपणा सर्वांना माझी नम्रतेने विनंती आहे की सर्व पक्षाच्या पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उद्याच्या बैठकीला उपस्थित राहावं.
नांदेड लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार वसंतराव चव्हाण साहेबांच्या उपस्थितीमध्ये उद्या दिनांक 23 मार्च रोजी राजशेखर मंगल कार्यालयामध्ये दुपारी ठीक 4 वाजता महाविकास आघाडीतील घटक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार आदी पक्षातील पदाधिकाऱ्यांची बैठक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नियोजन करण्यासाठी आयोजित केली असून या बैठकीला महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी वेळेवर उपस्थित राहावे ही नम्राची आणि कळकळीची विनंती.
विभागे प्रचार सभा के लिए महाविकास आघाड़ी की मीटिंग रखी गई है। मैं तमाम लोगों से विनती करता हूं कि इस मीटिंग में राजशेखर मंगल कार्यालय के अंदर सभी जाति धर्म के लोगों से और कांग्रेस पार्टी के लोगों से, शिवसेना उद्धव साहब बाला साहेब ठाकरे और राष्ट्रवादी शरद पवार ग्रुप से मैं विनती करता हूं कि सभी लोग कल के इस मीटिंग में रहकर कामयाब बनाइए।
सुरू करू. नांदेड लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रचारार्थ उद्या दिनांक 23/3/2024 रोजी राजशेखर मंगल कार्यालय येथे महत्त्वपूर्ण कार्यकर्त्यांची बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व युतीचे सर्व घटक पक्ष तसेच आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या भीमशक्ती या सर्व घटक पक्षांच्या संयुक्त विद्यमानाने उद्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेले आहे. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब उपस्थित राहणार आहेत. तसेच महाविकास आघाडी घटक पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारीसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तरी देगलूर तालुक्यातील भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना याद्वारे जाहीर असे नम्र विनंती करण्यात येते की आपण उद्या राजशेखर मंगल कार्यालय देगलूर येथे ठीक 3:30 वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व बैठकीमध्ये सहभागी होऊन आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब व महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बळकटी द्यावी असे भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष या नात्याने मी आपणास भीमशक्तीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना व बहुजन समाजातील सर्व जाती धर्माच्या लोकांना नम्र अशी विनंती करतो. जय हिंद.